तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. लवकरच अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात होणार आहे. त्यामुळं केडगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडून देणारी घडामोड आता समोर आली आहे. 2 दिवसांपूर्वी भाजपाच्या मुलाखतींना उपस्थित राहून सर्वांना आश्चर्याचा धक्का देणाऱ्या कोतकर गटानं आता थेट प्रचारात उडी घेतली आहे. ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या नेतृत्वात 18 डिसेंबरला शिवाजीनगर येथील मारुती मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून निवडणुकीचा अधिकृत शुभारंभ केला गेला. केडगावच्या राजकारणातील किंगमेकर मानले जाणारे भानुदास कोतकर अनेक वर्षांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालंय. विशेष म्हणजे अद्याप कोणत्याही पक्षाचं अधिकृत चिन्ह किंवा उमेदवारी जाहीर झालेली नसतानाही ज्येष्ठ नेते कोतकरांनी स्वतः मैदानामध्ये उतरून प्रचाराचा नारळ फोडल्यामुळं कोतकर पॅटर्न पुन्हा एकदा केडगावात कार्यान्वित झाल्याची चर्चा शहरासह जिल्ह्यात रंगली आहे. प्रभाग 16मधून कोतकर गटाच्या माजी नगरसेविका सविता अशोक कराळे, भूषण गुंड, सागर सातपुते या युवा उमेदवारांच्या पाठीशी भानुदास कोतकर स्वतः उभे राहिल्यामुळं विरोधकांचे धाबे दणाणलेत. यावेळी शशिकांत आठरे, जयदत्त खाकाळ, शकुंतला पवार, शोभा मगर, प्रमोद शेजूळ, संजय खामकर, नागेश्वर टेलर, उत्तम आंधळे, विशाल कराळे, पोपट कराळे, गणेश सातपुते, मुरलीधर बालवे, बाळासाहेब यादव, मच्छिंद्र शिरसाट, दत्तात्रय कराळे, मनोज येरकळ, सागर जाधव, गोरख मांढरे यांसह प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.